नमस्कार, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ सगळ्यांना सुप्रभात. तर आमच्या घरच्यांचं काय चाललंय बघूया. इकडं सगळं काय, सगळं कुठे गायब झाली? इकडे देवपूजा बी नाही काय. ए यार, काय लावलंय तुम्ही सकाळ सकाळ? किती वाजले? 8 वाजलेला का?
मी टावल बी काय रानात जाणार आहे.
हा.
रानात जाणार.
अरे नाश्त्या पाण्याचं बघायचं तुझं बी काय का? तू बी TV बघते, शिवण काम चालू आहे. नेमकं चाललंय काय तुमच्या दोघीचं, मला सांगा बरं. हा, काय करायचं?
करायचं.
काय नेमकं करते काय?
पट्टी मारते, पट्टी पट्टी पट्टी.
हा. आणि ते पोटा पाण्याचं बघायचं का इकडंच? हा.
थांबा की, आधी तर घेऊया.
अरे दिवस पडलाय मम्मी, दिवस पडलाय.
हा, सकाळ सकाळ मूड असतो शिवायला.
होय, सकाळी शिवाय मूड असते होय.
त्याला नसतो. तिने बॅग शिवली बघितली का आता?
कुठे बॅग शिवली तो?
दाखव बॅग, दाखव बॅग.
बॅग शिवली मग सारखा बघा, पायाखाली घेतली.
कुठे? कुठे?
ही बघा, शिवली मी बॅग.
ही मी शिवली हा. हा,
कुठले?
ही मम्मीने शिवली,
ही मी शिवली आणि ती ही
बर,
ही मी शिवली.
तो ही शिवले का?
काल शिवली. हा,
हा, काल शिवली बघा.
ऑर्डर घ्यायचे का आपल्या ऐकायला?
ही मी शिवली.
बघा ना किती पट्ट्या हाणल्या बघा.
हा, किती रेषा मारल्यात बघ किती,
किती आणले तो पट्या?
ठीक आहे, टिप्पा बघा किती मारल्या बघा.
किती टिपा मारल्या ते आहे का? हम्म.
हा.
आणि आतलं खोलून दाख, आतलं खोलून कसं
पहिल्यांदा शिवली हो तेव्हा.
होय.
आत बी एक कप्पा केला बघा, आत न रेषा तर बघा.
हम्म.
बघा, अशी दोन कप्प्याची केली.
किती आणले टिपा नेमकं तो? पण तू सकाळ सकाळ का बसली असेल मी म्हणतोय ग.
मूड आलाय शिवायला तिला, मूड आलाय शिवायला.
मोड आला शिवाय कात्री द्या कात्री.
हा, काय करणार आहे नेमकं तू? काय तुझं मनात काय आहे सांग बरं.
नेमकं काय म्हणताय तुम्ही?
हा, स्वयंपाक पाण्याचं काय आहे का नाही तुझ्या डोक्यात?
काय म्हणताय तुम्ही?
काय करायचं?
नाही.
तुम्ही आपलं चहा पिऊन मस्तपैकी झालं असेल टणटणीत. हा, मला चहा पिऊ वाटत नाही.
का?
आहे का नाही?
तुला काय चहा प्यायला नाही म्हणतं का?
मला नाही आवडत ना चहा प्यायला.
हम्म.
मला चहाच पिऊ आवडत नाही प्यायला. तुम्ही काय उठलं की चहा पिताय, काय पण करताय. हा, कसं करायचं? हा, दोन दोन मिशनी चालत आहे, एक इकडे एक तिकडे.
मग
होय, लवकर उठलं तर चहा पाणी नाश्ता द्यायचा.
हा.
उशिरा उठलं की आपलं आपलं
हा काम
हम्म.
काम चालू करायचं.
चालू करायचं.
होय.
हम्म.
मग काय?
म्हणजे मी काय उशिरा उठतोय? मी सकाळी तर पहाटे 5 वाजता उठतो माहिती आहे का?
होय.
हम्म.
5 वाजता उठून व्यायाम करतोय.
आता किती वाजले ते?
आता किती वाजले?
आता किती वाजले बघा बरं.
8 वाजले. तुम्ही काय बसले सकाळ सकाळी येऊन?
पहाटे 5 वाजता उठला, मग आंघोळ आता एवढ्या उशिरा का केली?
हा,
का केली?
हम्म.
मी हिला काय शिकवलं का नाही? काय येतं का नाही हिला?
आता तुम्हाला दाखवले की पिशवी.
ड्रेस दाखवायला लागली की बघ की काय काय.
तेवढंच होय, पिशवीच होय.
पिशवी शिवली का?
पाय मारा येतो का पण हिला?
ते ब्लाऊज शिवायचा.
अहो मी पिशवी शिवली म्हणलं मला येत.
आज दुसरा दिवस आहे.
होय.
आज दुसरा दिवस आहे.
आज दुसरा दिवस आहे. काल पिशवी शिवली, आज टिपा मारते, उद्या त्याला ब्लाऊज शिवण.
हा,
होय.
हम्म.
ही पट्टी चालली आता.
कापा येतं का तुला?
कापाय नाही,
हा मग
हा,
कापाय नाही येत अजून.
सगळं येतं. येतं की अहो.
नाही होय येत.
त्या मिशनीच्या आवाजाने तुमचं काहीच आवाज येणार नाही मला.
हं.
टीव्हीचाच आवाज येतो. टीव्हीला तुम्ही बातम्या लावताय, काय लावताय. तुझं काय चाललंय सकाळ सकाळ?
माझा ब्लाऊज शिवते.
हा.
गिरायकाचा ब्लाऊज शिवते असं.
मी बी आता घेणार आहे गिरायकाचं ब्लाऊज शिवायला.
होय.
लगेच काल
बर.
लगेच.
पिशवी शिवली, बॅग शिवली काल. आज लगेच ब्लाऊज घ्यायचा उद्याच्याला शिवायला गिरायकाचा.
हां.
हा घ्या.
बरं असू दे. आज कर. तू बॅग शिवली का नाही?
हम्म.
हा, तू बॅग शिवली का नाही? मला बॅग शिवून दाखव मला माझ्या देखता.
हा, शिवते की.
हा, बघू की येते का तू.
काल तुम्ही आता त्याला निम्मी झालती की, तुम्ही बघितले की.
होय.
मग
बरं असू दे, मम्मीने दिलं असं निम्म अर्ध शिवून, तुला येते का?
शिवून नाही दिलं,
नाही, मी नाही शिवून दिलं.
हा.
कापून दिलंय.
नाही, मी कापून दिलंय नुसतं.
होय. तर बघू तर येते का तुला शिवायला?
इथे की पट्टी बघा की सरळ मग.
आ. पट्टीचं असू दे, पट्टी येणारच, त्याला काय झालं. असल्या मी लय मारतो, मी ह्याच्या पुढेच मास्टर आहे, मला येतं शिलाई.
बसावर येतं जरा, बसा बरं जरा.
हा. खरंच?
हा, खरंच बसा, खरंच बसा.
खोटं वाटतंय काय? उठ.
थांबा, मला एवढी पट्टी मारायला.
हा. असले कारकोळ गोष्टी मी सहज करत असतो. मी माझ्या वाकळा शिवल्यात. मग मग आहे की नाही?
हा, शिवले.
मग ह्या मिशनी वाकळा शिवल्यात.
कात्री द्या.
तुझे पिशवी नाही काय?
नाही, हाय की, हाय
मग कशाला टेलर आहे तो?
अरे देवा, दोन टेप
की,
बर.
कात्री येत्या, दोन मिशनी येत्या, दोन कात्री येत्या, दोन टेप येत्या,
हाय की.
काय खरं आहे तुमचं.
सगळं दोन दोन आहे.
हे बघा, पट्टी झाली.
हा.
सर उठ, मी दाखवतो चेप मारून तुला.
थांबा, तुमच्यासाठी नवीन काय दुसरं द्या काहीतरी शिवायला.
दुसरं दे. काय देऊ आता?
ह्या मिशनी शिव की.
हम्म.
का? त्याला हे सोपं आहे, उलट दाना दाना होते, स्पीडची मोटर आहे.
मला नाही येत. हम्म.
हं, धर शिव.
काढल्या हो. कापड तर कुठं बी काढते.
अहो, आता करत असते.
एक लेवल काढ बरं आता त्याची ही कर बरं, नाडी बनव बरं.
नाही, मग ह्याला कट करावं लागेल अजून.
नाही करायला लागत तेवढी नाडी जाड होते.
कट करावं लागेल मधनं, दोन भाग करायचं.
दोन भाग करावं लागतं.
हा, कर बरं.
मग ते जोडायचं आणि मग नाडी होती लांब.
हा, बघू लाईव्ह मध्ये.
हम्म.
हा, येत आहे.
येणार.
हा, काय केलं आता हे असं?
म्हणणं कापायचे ना.
बरं हा, इस्त्री करायला लागते ना कापड का नाही?
मग
इस्त्री असत.
मग?
हा, इस्त्री.
इस्त्री ब्लाऊज असते.
हं, काप आता. हा, तिरप चाललंय.
ते पण नाही व.
हो जम.
हा मग.
हं, हं,
ती कात्री.
हाय का नाही? येतंय का नाही?
येते येते.
ते हा.
हा का?
येते येते.
बर हा.
आता काय करू मी सांगा.
नाडी कर.
आता जॉईन करायचं दोन्ही, इथं इथं जॉईन करा दोन्ही पकडून.
तिथं जॉईन कर की आधी.
दोन्ही पकडून, ती नाही, ती ती दोन्ही पट्ट्या, ती खालची पट्टी.
ही असं.
अरे यार, आहे अर्ध लिंबू.
ते का
मग इथून तिथून नाडी करायची.
नाडी करायची म्हणले इथं धर ना की अशी दाब ना अशी.
एवढी मोठी होय?
हा.
हा, मग नाडी
हा, बरं द्या.
नाडी म्हणल्यावर कशी असते तुला माहित नाही होय?
जॉईन करायचं.
नाडा द्वारा तुला तर माहित असेल.
हा, माहिती कळलं, कळलं, आलं तुम्ही.
हा, मग काय कळलं तुला सांग बरं.
सगळं
हा.
सगळं
बरं हा हान बरं ते. आणि त्या कलरचा धागा फिका लाव की दुसरा, का तीच लावते?
मला गुतले.
तेवढं नाही येत.
तेवढं नाही.
धागा नाही जोडा येत.
धागा नाही
नाही.
आणि ते खाली दोरा तर अडकला तर मग?
जोडायचं. नाही.
अरे
चुकलं चुकलं.
अडकला अडकला.
कुठं अडकला तेव्हा?
गणलं.
कापून कापून काढायचा.
हा, कापून टाक.
कापून काढायचं दुखला. काय टेलर, ए टेलर.
घ्यावं
हा.
घ्यावं.
हम्म.
एवढी परफेक्ट नाही मी.
हा हा.
शिकते ना अजून मग.
शिकते ना अजून.
टीव्ही फीव्ही बंद करायला का काय ती लागली जाहिरात. बरं हा बघ, मार नाडे शिवून दाखव मला.
दोरा निघला.
आता बस बरं.
हा, येतो बसायला पण.
हां.
ते थोडा दोरा होता सुईत, त्यामुळे निघला.
बर.
ही असा दोरा.
बर, नाही ती दोरा नसन, ही असन सुई दोरी असन.
हे असा कट करायचा. नाही, सुई दोरा आहे.
का सुतळी बॉम्ब आहे?
बघा ना, हे बघा.
हां, ती कोण बी बसवतं. आता काय करायचं?
आता ही असा घ्यायचा, मागं टाकायचा.
पण ती नवीन आहे ना, शिकते, कोण बी बसवत बस.
हां.
असा दोरा.
अगं मी तर कधीच केलं असतं, पण तुम्ही करत नाही. हां.
आता ही कट करायचा.
हां. बर, तू शिवण क्लास शिक घेते का?
दोरा वर करायचा.
हा.
हा.
हा, ही जॉईंट पट्टी अशी हाणायची.
झाली.
जे नवीन शिकतय ना त्याला बरं आहे की ते शिकायला.
हम्म. टिपा आहे हा नाही.
जसं मशीन, हा मशीन कशी, दोरा कसा बसवायचा ते कसं.
मग खुराड्यात आपलं ती तिकडं बाथरूम मध्ये.
बाथरूममध्ये. ओके.
झाले का?
ही अशी हाणली आपण. मम्मी विचार, बरोबर आहे का?
मम्मी ती बघ बरोबर आहे का, सांग तिला.
बरोबर आहे.
हा
आहे का नाही?
बरोबर आहे.
आहे का नाही? आहे का नाही?
आहे का?
मारा आता.
तुझं काय चालू आहे नेमकं तिथं?
ब्लाऊज शिवते मी. माझा शिवत आणलाय ब्लाऊज.
हा. होय.
<laughs>
हम्म. बरं करा की, उठा की, स्वयंपाक काय बस झालं सकाळ सकाळ.
नाही, आता मग हे केल्याशिवाय मी उठणार
का मला बाहेर बाहेर नाश्ता करायला होती?
करायचं बाहेर. चला मम्मी, उठा.
काय चला उठा, लगेच चला उठा, काय तर बाहेर तुम्हाला तेवढंच पाहिजे.
चला चला, उठा.
आहेतच.
ऐका, डायरेक्ट आपण जेवण करून येऊ.
हम्म. अरे धागा सोडून कुठं टिपा हाणते?
अरे धागाच नाही ह्याला.
धागा सोडून कुठं टिपा मारते?
खाल्ला.
धागा तुटला की सगळं खालचं बॉबिन.
खालचा संपला काय?
आता बरोबर बॉबिन काढ बरं बाहेर.
नाही, हाय हाय हाय, खालचा हाय, वरचा निसटला, थोडासा राहिला.
हा. काय आम्ही
बर, हा, असू दे की हो, काय होतंय.
बघा आमचं शिवण क्लास कसं चाललाय ना. आमचं जेवायचं टायमिंग नाही, नाश्त्याचा टाइम नाही, आंघोळ केल्याचा टाइम नाही. आता मला बहुतेक मलाच करावं लागतं काय हाताने, काय माहिती, एखादी मॅगी बिगी आणून.
करता का खरंच?
मग काय इलाज नाही शेवटी. असं दोघे बी इकडे एक शिवतंय, इकडे एक शिवतंय, इकडे एक शिवतंय. असू द्या, व्हिडिओ असं कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओला करतो एंड आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.